सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली news network.
Sangli जिल्ह्यातील नेलकरंजी तालुका आटपाडी गावात एक धक्कादायक घटना घडली असून केवळ नीटच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्याच्या कारणावरून वडिलांनी आपल्या मुलीला लाकडी खुंट्यानं अमानुषपणे मारहाण केली. या मारहाणीत मुलीचा मृत्यू झाला. पोलिसांनी आरोपी वडील धोंडीराम भोसले यांना अटक केली असून ते गावातील माध्यमिक शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत. साधना धोंडीराम भोसले, वयवर्ष 17, ही 12वीमध्ये शिकत होती आणि डॉक्टर होण्याचं तिचं स्वप्न होतं. काही दिवसांपूर्वी नीट चाचणी परीक्षेचा निकाल लागला. ती काही दिवसांपूर्वीच सुट्टीसाठी आपल्या नेलकरंजी येथील घरी परतली होती. सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्याचं समजताच तिचे वडील प्रचंड संतापले. शुक्रवारी रात्री सुमारे 9:30 वाजता वडिलांनी घरातील जात्याच्या लाकडी खुंट्यानं साधनाला बेदम मारहाण केली. ही मारहाण इतकी गंभीर होती की तिची प्रकृती अंत्यवस्थ झाली. आश्चर्य म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी मुलगी गंभीर जखमी अवस्थेत असतानाही वडील योग दिन कार्यक्रमासाठी शाळेत निघून गेले. शाळेतून परतल्यावर साधना बेशुद्ध अवस्थेत असल्याचं वडिलांच्या लक्षात आले. त्यानंतर तिला रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर तिचा मृत्यू आधीच झाल्याचं स्पष्ट केले. साधना ही अभ्यासात अत्यंत हुशार होती. दहावीत तिनं 95% गुण मिळवले होते. वडिलांशी रागात बोलताना तिनं "पप्पा, तुम्ही कलेक्टर झाला नाहीत ना? तुमचंही कमी मार्क्स आले होते ना?" असं उलट उत्तर दिले. या उत्तरामुळं अधिक संतापून त्यांनी तिला जबरदस्त मारहाण केली, असं पोलीस तपासात समोर आलंय. घटनेनंतर मुलीच्या आई प्रीती भोसले यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानंतर रविवारी मुख्याध्यापक वडील धोंडीराम भोसले यांना पोलिसांनी अटक केली. ही घटना संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यभरात हळहळ व्यक्त करणारी ठरली आहे. शिक्षणासाठी झटणाऱ्या एका हुशार विद्यार्थिनीचा असा दुर्दैवी अंत वडिलांच्या अमानुष वागणुकीमुळे झालाय. ही बाब अत्यंत वेदनादायक आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.